हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. स्पेशल रेसिपीज फॅमिली व्लॉग या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद, thank you. आणि सगळ्यात पहिले तर दिवाळीच्या हार्दिक हार्दिक सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुमची दिवाळी कशी आहे सांगा कमेंट करून नक्की. आणि आज मी दिवाळी आहे म्हणल्याच्या नंतर आज मी काहीतरी स्पेशल बनवत आहे. आणि हे सामान बघून तर तुम्हाला वाटलंच असेल, कळालंच असेल की काय बनवणार आहे मी. तर मी आज बनवणार आहे पोह्यांचा चिवडा. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटतात कमेंट करून नक्की सांगा. माझ्या रेसिपी कशा वाटतात, माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की कमेंट करून सांगा जा. आणि आवडलं तर लाईक करत जा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर thank you, तुम्ही माझे व्हिडिओ बघता सगळ्यात पहिले तर. आणि पुन्हा एकदा हॅपी दिवाळी सगळ्यांना, दिवाळीच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तर चला आता सुरुवात करूया आपण. हे बघा, मी इथे पोहे घेतलेले आहेत. हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत मी, साफ करून घेतलेले आहेत, चाळणीनं छान चाळून घेतलेले आहेत, साफ करून घेतलेले आहेत. कारण की छोटा छोटा असे बारीक तुकडे असतात ना, नंतर तेलामध्ये ना ते जास्तच जळून जातात आणि तेल पण खराब होऊन जातं. त्यासाठी अगोदर चाळून घ्यायचे आहे, साफ करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, मी इथे पोहे घेतलेले आहेत. आता आपण गॅस चालू करून तेल टाकून तेल गरम करून घेऊया. बघा, इथे मी गॅस चालू केलेला आहे. बघा, इथे गॅस चालू केलेला आहे मी. आता मी कढई छान अशी सुकी करून घ्यायची आहे. तेल असलं तर तडतडू शकते. आता मी तेल टाकणार आहे कढाईमध्ये. तुम्हाला जितकं हवं तितकं तेल टाकून घ्यायचं आहे. पोह्यांसाठी म्हणजे तेल थोडं जास्त टाकायचं आहे, कारण की चिवडा बनवताना तेल थोडं जास्तच लागतं. पोहे त्यामधून वरती आले पाहिजे तेलातून फुगून. तर आता आपण तेल गरम होऊ देणार आहोत. आणि चिवडा करताना पोह्याचा ना तेल छान असं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. गरम झाल्याच्या नंतरच आपले पोहे छान असे फुगून वरती येतील, नाहीतर तेल जास्त गरम नाही केलं तर पोहे असे फुगणार नाहीत आणि कच्चेच राहणार आतमधून. त्यामुळे आपण तेल आधी छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे, नंतरच पोहे आपण फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, तेल छान असं गरम झालेलं आहे. आपण आता अगोदर थोडेसे पोहे टाकून बघूया गरम झाले का. हे बघा, तेल छान गरम झालेलं आहे, पोहे छान असे फुगून वरती आलेले आहेत.
तर आता आपण सगळे पोहे टाकून घेऊया. मी यामध्ये मुरमुरे वगैरे काही घालत नाही, असेच चिवडा बनवते. आमच्या गावाकडे पण असाच चिवडा बनवतात. मुरमुरे टाकल्याच्या नंतर पण खूप छान होतो, पण आमच्याकडं असंच खातात. तसा बनवायचा असेल तर अलग वेगळ्या पद्धतीने बनवते मी, त्यामध्ये शेव मुरमुरे सगळं घालून बनवते. तर चला आता आम्ही थोडे थोडे करून यामध्ये पोहे घालते. हे बघा अशा पद्धतीने पोहे घालायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने, कारण की सगळे आपले पोहे छान असे फ्राय होऊन जातील. हे बघा वरती आले की लगेच काढून घ्यायचे आहेत. मी इथे दोन दोन झाऱ्याचा वापर करते, कारण की हे पोहे ना लवकर येणार नाहीत झाऱ्यामध्ये. इथे चाळणीचा पण वापर करू शकता तुम्ही. चाळण घेऊन डायरेक्ट चाळणीमध्ये तेलात सोडायची आणि म्हणजे तेलामधून काढण्याचं तुमचं एक काम वाचून जातं. हे बघा अशा पद्धतीने काढायचे आहेत. इकडे ना दुसरे पोहे आपण काढून घेऊ, तोपर्यंत हे असं ठेवून घेऊया, कारण की याचं तेल खाली गळेल. तर हे बघा अशा पद्धतीने आपल्याला छान असे काढून घ्यायचे आहे. हे बघा किती छान असे फुगून वरती येतात बघा. तेल सगळं असं हे करून घ्यायचं आहे, कारण की जास्त तेल असं होणार नाही यामध्ये. मी एका प्लेटमध्ये काढून घेते हे पोहे. मोठी प्लेट घ्यायची आहे, त्यामध्ये काढून घ्यायचे आहे पोहे. छान असं कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे अगोदर, नंतरच आपल्याला पोहे टाकायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने मी प्लेटमध्ये काढून घेते. हे बघा अशा पद्धतीने. तर असंच करून आपल्याला आता सगळे पोहे फ्राय करून घ्यायचे आहेत. मी सगळंच नाही दाखवणार इथे, झाल्याच्या नंतर दाखवते आता, कारण की व्हिडिओ खूप मोठा होईल. हे बघा हे बघा, आपले पोहे सगळे आता फ्राय करून झालेले आहेत. बघू शकता तुम्ही, हे इतके झालेले आहेत बघा. अर्धा किलो पोह्याचा इतका आपला सगळा चिवडा झालेला आहे आणि एकदम असा कुरकुरीत झालेला आहे. हे बघा, हे बघा. तर आता आपण त्यामध्ये त्याच तेलामध्ये शेंगदाणे आणि डाळ फ्राय करून घेऊया. बघू शकता इथे मी काय काय घेतलेलं आहे. हे बघा, डाळ घेतलेला आहे मी एक वाटी छोटी, शेंगदाणे घेतलेले आहेत 1.5 वाटी. हे बघा, कढीपत्ता घेतले, मिरच्या घेतलेल्या आहेत, यामध्ये तिखट घेतलेले आहेत मी काही आणि बिना तिखट घेतलेले आहे. 5 मी तिखटवाल्या घेतल्या आणि 5 बिना तिखटवाल्या घेतलेल्या आहेत. आणि ही आहे कोथिंबीर, हे आहे लसूण, असाच आबडधोबड वाटून घेतलेला आहे. एक मोठा गड्डा घेतलेला आहे लसणाचा. हे हळद, जिरे, लाल मिरची पावडर आणि मीठ, तुमच्या आवडीनुसार मीठ टाकू शकता तुम्ही. आणि तुम्ही धनिया पावडर, जिरा पावडर हे पण टाकू शकता, मी नाही टाकणार इथे. तर चला आपण आता सुरुवात करूया. हे बघा, इतक्या तेलामधून बघा तरी पण घाण तेल निघलेच आहे. तर आपण आता हे तेल मी या तेलामध्ये आता मी शेंगदाणे आणि डाळ काढून घेणार आहे, फ्राय करून घेणार आहे. नंतर मी थोडं तेल वाचलं तर त्याच तेलामध्ये बनवून घेणार आहे. हे बघा, मी अगोदर तेलामध्ये शेंगदाणे काढून घेते. शेंगदाणे असे छान खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत, तेलातून फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा, आपले शेंगदाणे पण छान असे फ्राय झालेले आहेत. आपण आता या प्लेटमध्ये टाकून घ्यायचे आहेत. हे बघा, असे फ्राय करून यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तुम्ही म्हणसाल हे तेल इतकं काळं कसं काय झालं, पोहेचा चिवडा करायच्या नंतर असंच होतं, तेल खराबच होऊन जातं, त्यामुळे मी थोडं कमी तेल टाकलं होतं. आता आपण डाळ फ्राय करून घेणार आहोत. डाळवर लवकर काढून घ्यायचं आहे, जास्त फ्राय होऊ द्यायचं नाही, नाहीतर करपून जाईल. थोडंसं क्रिस्पी झालं की काढून घ्यायचं आहे. एकदमच हलक्या हाताने, जास्त वेळ ठेवायचं नाही. चला आता आपण डाळ पण काढून याच प्लेटमध्ये टाकायचं आहे.
तुम्ही डाळ व शेंगदाणे तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. मुलं काय शेंगदाणे डाळ काढून टाकतात चिवड्यातून, म्हणून मी ते कमी घातलेले आहेत. आता मी याच तेलामध्ये कढीपत्ता आणि मिरची पण फ्राय करून घेणार आहे. हे बघा, तेल गरम आहे तर हळूच मिरची आणि हे टाकायचे आहे, तडतडू शकते, मी त्यामुळे कॅमेरा दूर धरलेला आहे. हे बघा, मिरची पण असे छान क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायची आहे आणि कढीपत्ता पण. हे बघा, बघू शकता तुम्ही, कढीपत्ता पण छान असा फ्राय होऊन घ्यायचा आहे, एकदम क्रिस्पी होऊ द्यायचा आहे, कच्चा राहू द्यायचा नाही. कढीपत्ता आणि मिरची पण छान फ्राय झालेली आहे. आपण आता काढून घेऊया. हे बघा, बघू शकता. हे बघा, अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे मी. आता आपण यामधलं थोडंसं तेल काढून घेणार आहोत. हे बघा, यामधलं मी तेल काढून घेणार आहे. आता तुम्ही चाळणीनं गाळून वापरू शकता हे तेल. तर हे बघू शकता तुम्ही, इतकंसं थोडंसं तेल ठेवलेलं आहे मी. तुम्ही म्हणसाल हे काळं का झालेलं आहे, तर हे आपण फ्राय केलेलं आहे ना, त्याच्यामुळेच काळं झाले. आता यामध्ये मी हे बघा जिरं घालणार आहे. जिरं असं छान तडतडू द्यायचं आहे. त्यामध्ये लसूण घालायचं आहे. लसूण पण छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. हे बघा, छान असा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे लसूण. मुद्दामच तेल कमी घातलेलं आहे मी. यामध्येच कोथिंबीर पण घालायची आहे, बघू शकता.
छान असं क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे सगळं. हे बघा, तुम्ही म्हणसाल लसूण जळून गेला आहे, जळून गेलेला नाही, छान असा लाल होईपर्यंत भाजला आहे लसूण आपण, कारण की मी तसा ठेचून घेतलेला होता ना, <coughs> ठेचून घेतला होता लसूण, त्यामुळे हे बघा अशा पद्धतीने छान असं भाजून घ्यायचं आहे. आपलं आता हे छान असं लसूण बिसून जिरे छान असं भाजलेलं आहे. आपण आता यामध्ये मसाले घालून घेऊया. हे बघा, मिरची पावडर घालते मी, तुम्हाला हवं तसं तुम्ही घालू शकता. मीठ घालायचं आहे तुमच्या आवडीनुसार, तुम्ही मीठ नंतर थोडंसं टेस्ट करून बघू शकता आणि नंतर घालू शकता. हे बघा, हळद घातलेली आहे. आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये धने पावडर, जिरे पावडर हे सगळं घालू शकता तुम्ही, मी नाही घातलेले. आता आपण यामध्येच आता पोहे टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने छान मिक्स करायचं आहे याला. तुम्ही म्हणसाल हे असं काय करते, ते नक्की तुम्हाला कळेल मी काय करते आता ते. हे बघा, बघू शकता तुम्ही, आता छान मिक्स झालेलं आहे हे. आपण आता हे जास्त मसाला आहे ना यामध्ये, तर हे आता आपण या प्लेटमध्ये टाकणार आहोत. बघू शकता तुम्ही, आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हे. आता थंड झाल्याच्या नंतर हाताने पण मिक्स करू शकता तुम्ही. बघू शकता तुम्ही किती मस्त आपला चिवडा बनवून तयार झालेला आहे. छान मिक्स पण केलेला आहे मी. एकदा पुन्हा असं मिक्स केल्याच्या नंतर तुम्ही टेस्ट करून बघू शकता, कमी मीठ काय, मिरची मीठ कमी आहे का ते.
हे बघा, आम्ही जास्त लाल मिरची पावडर वापरत नाही आहे ना, त्यामुळे थोडंसं टाकलेलं आहे मी. कलरवालं नव्हतं ते पण तिखटवालंच होतं. हे बघा अशा पद्धतीने. कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, आणि माझ्या <clears throat> video कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. हे बघा किती मस्त आपला चिवडा बनून तयार आहे. हे बघा, आरधा किलो चा चिवडा आहे हा. बघा इतका सगळा तयार झालेला आहे आरधा किलो चा चिवडा, बघू शकता तुम्ही. तर चला मग पुन्हा एकदा हॅपी दिवाळी सगळ्यांना, दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Thank you, bye bye.